नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खरीपाची तयारी शेतकऱ्यांची जवळपास पूर्ण झाली आहे आणि आता शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. यंदा सोयाबीनच्या पेरणीमध्ये वाढ होणार असून सोयाबीनच्या चांगल्या उत्पादनासाठी योग्य खत व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे असते. खताचे योग्य संयोजन असावे. खत योग्य पद्धतीने वापरले तर पिकाची वाढ चांगली होऊन शेंगा चांगल्या भरतात, दाणे टपोरे होतात. यामध्ये काही खतांचे कॉम्बिनेशन केलेले आहे. यामधील कोणत्याही खताची निवड करू शकता. मित्रांनो, सोयाबीनसह कोणत्याही पिकाला मुख्य अन्नद्रव्यासोबतच सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते. त्यामुळे मुख्य अन्नद्रव्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्ये पिकाला अवश्य द्यावेत. तसेच सोयाबीनला सल्फर हे खत प्रति एकर दहा किलो द्यावे. मित्रांनो, पहिलं कॉम्बिनेशन युरिया सव्वीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट दीडशे किलो, पोटॅश वीस किलो आणि सल्फर दहा किलो प्रति एकर. त्यानंतर मित्रांनो दुसरं कॉम्बिनेशन वीस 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 साठ kilo plus single super phosphate पंच्याहत्तर किलो प्लस सल्फर दहा किलो प्रति एकरसाठी. त्यानंतर मित्रांनो तिसरं कॉम्बिनेशन राहणार आहे एकोणीस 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 त्रेसष्ट kilo plus single super phosphate पंच्याहत्तर किलो प्लस सल्फर दहा किलो प्रति एकर. त्यानंतर मित्रांनो चौथं कॉम्बिनेशन राहणार आहे डी ए पी म्हणजेच अठरा शेहेचाळीस झिरो बावन्न किलो प्लस पोटॅश वीस किलो प्लस सल्फर आठ किलो प्रति एकरसाठी. त्यानंतर मित्रांनो पाचवं कॉम्बिनेशन राहणार आहे दहा सव्वीस सव्वीस शेहेचाळीस किलो प्लस युरिया सोळा kilo plus single super phosphate पंच्याहत्तर किलो प्लस सल्फर दहा किलो प्रति एकरसाठी. त्यानंतर मित्रांनो सहावं कॉम्बिनेशन राहणार आहे बारा बत्तीस सोळा पंच्याहत्तर kilo plus single super phosphate पंच्याहत्तर किलो प्लस सल्फर दहा किलो प्रति एकरसाठी. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण सोयाबीनचे खत व्यवस्थापन करू शकता. सल्फर हे खत सोयाबीनसाठी आवश्यक आहे, तरी हे खत आवश्यक वापरावे. तर मित्रांनो आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.